Nashik शहरातून फॅशन शोचे स्वप्न पाहणाऱ्या स्विटी गोसावी यांनी आपलं ध्येय पूर्ण करत यांनी Nashik शहरासाठी मर्यादित न राहता पुणे, नगर, कोल्हापूरमध्येही वेगवेगळे इव्हेंट राबवून फॅशन शो क्षेत्राला पुढे नेण्याचे काम केले. स्विटी गोसावी यांनी दोन हजार सतरा व दोन हजार अठरा या दोन्ही वर्षात फॅशन शोच्या क्षेत्रात किताब मिळवलाय आणि इथपर्यंत मर्यादित न राहता त्यांनी सोमवारी पंचवटी येथील मधुरा हॉल येथे फॅशन शोचे आयोजन केले होते. झीलच्या आयोजक स्विटी गोसावी यांनी महाराष्ट्रातील विविध महिलांना कलागुण सादर करण्यासाठी ही मोठी संधी मिळवून दिली. या कार्यक्रमात जज स्वारली देऊळकर तसेच रोहन मेहता यांचं आगमन होताच टाळ्यांच्या आवाजात त्यांचं स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला. ऑनलाईन
And I ask you one thing.
प्रमुख पाहुणे स्थानपन्न होताच कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदना करून करण्यात आली. ऑनलाईन लहान मुलांनी या फॅशन शोमध्ये आपल्यातील कलागुण सादर केले. फॅशन शोमध्ये मुलींनीही फॅशनचा जलवा दाखवत कलागुण सादर केले.
महिलांनी चूल आणि मूल न करता आपल्यातील असलेल्या सुप्त गुणांना येथे सादर केले. म्हणजे येथे कुणी विनर असो वा नसो, प्रत्येकाला एक किताब दिला जातो. या फॅशन शोमध्ये पुरुषांनीही आपल्यातील कलागुण सादर करत या फॅशन शोमध्ये सहभाग घेतला.
या फॅशन शोचे जज म्हणून आलेले फॅशन जगतातील आणि गेल्या कित्येक वर्षांपासून फॅशन शोचे आयोजक तसेच या क्षेत्रात उच्च ज्ञान असलेले रोहन मेहता यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या कार्यक्रमाबद्दल, ज्या कॉलेज रोड, गंगापूर या परिसरामध्येच फॅशन शो घेतला जातो, पण या पंचवटी परिसरामध्ये हा माझ्या माहिती पहिल्यांदा हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर या कार्यक्रमाबद्दल आपण एक थोडक्यात माहिती द्या.
पहले तो ये जो प्रोग्राम है, ज़ील एंटरटेनमेंट ने यहाँ पे पहली बार किया हुआ है और बहुत ही अच्छी तरीके से इस प्रोग्राम का ऑर्गेनाइजेशन किया हुआ है। अ, स्वीटी गोसावी मैडम, जिन्होंने ये पूरा प्रोग्राम किया, उनको मैं धन्यवाद करना चाहूँगा। और जैसे सर ने बोला कि डेफिनेटली कॉलेज रोड, शरणपुर रोड, इसी तरफ ज़्यादा प्रोग्राम्स होते हैं, बट ऐसा लोगों को लगता है, ऐसा कुछ है नहीं। बट फर्स्टली स्वीटी मैम ने जो यहाँ पे पंचवटी में ये प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है, thank you very much. It's a wonderful program and we are looking out for more programs in this area for the people of Panchavati and the people of Nashik. Thank you.
तसेच स्वराली देऊळकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
Work hard, keep on working hard, और जब हम हार्ड वर्क करते हैं तो लक हमेशा हमारे साथ ही रहता है. तो it's been a beautiful journey to as well as to be a journalist. I have completed a degree also in journalism, mass communication, and I also organize events, uh, that is beauty pageants. So it's been a very incredible and beautiful one. Thank you.
यावेळी झीलच्या आयोजिका स्वीटी गोसावी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ॲक्च्युली मी पंचवटीमध्येच अ, माझं बॉर्न अँड ब्रॉटअप पंचवटीमधलं आहे आणि अ, पंचवटी ही पुण्यनगरी म्हटलं जातं. लांबून लांबून लोक इथे येतात आणि अ, कुंभमेळाही पण गंगेवर म्हणजे लोक येतात लांबून लांबून. तर हे याच्या व्यतिरिक्त मला काही सुचलंच नसतं. इतकं पवित्र स्थानामध्येच इव्हेंट करावा अशी माझी इच्छा होती.
पंचवटीमध्ये किती जण सहभागी होते या फॅशन शो परिसरात?
पंचवटी पंचवटीमध्ये पंचवटीमधनं खूप छान प्रतिसाद मिळाला आणि अ, गंगापूर रोड आणि अ, कॉलेज रोडला मधनं तर येतच असतात, पण पंचवटीमधनं सुद्धा मला खूप छान सपोर्ट.
यानंतर वेळ आली ती विजेता निवडण्याची. लहान मुलांमधून विनर ठरला तो स्पर्श निकुम, फर्स्ट रनरअप ठरला तो सात्विक निरगुडे, सेकंड रनरअप ठरला तो आरुष गोडसे. मुलींमध्ये फर्स्ट विनर ठरली ती उन्नती सिसोदिया, first runner-up Aastha Pawar, second runner-up Daksha Nath, second runner-up Runi Nikum. Teens कॅटेगरीमधील boys first runner-up Yash Nikum, second runner-up Raj Jadhav. Teen गर्ल्समध्ये winner Disha Rokade, first runner-up Sanskriti Pawar, second runner-up Shravani Shinde. Missus कॅटेगरीमधील winner ठरल्या Mansi Kharde, first runner-up Trupti Kapre, second runner-up Neelam Chaudhari.
मिस कॅटेगरीमधील winner Kavita Dhawale, first runner up Shweta Shirsat, second runner up Gauri Khule. Mister कॅटेगरीमधील winner Lalit Kumar Sonawane, first runner up Sunny Kothiya, second runner up Sagar Gupta यांनी या कार्यक्रमाचा किताब मिळवला.
मी बाकीच्या अ, ज्या वुमेन जे हाऊसवाईफ आहे त्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मचा यूज केला पाहिजे. तुम्ही अ, घरात न राहता तुमच्या जे काही इनर क्वालिटीज आहेत त्या दाखवल्या पाहिजे. तुम्ही स्वतःला रिप्रेझेंट केलं पाहिजे. त्यासाठीच हे सगळे फॅशन शो, ब्युटी पेजंट असतात. तुम्ही अ, आवर्जून सहभाग घेतला पाहिजे त्यासाठी. आणि आज मी ह्या फॅशन शोमध्ये पार्टिसिपेंट होऊन विनर झाले. I am so happy today and thank you for Zeal Association. Thank you Sweety ma'am. Thank you so much.
Present जो अभी मॉडलिंग हुआ था nashik में, वो उसके लिए मेरे को बहुत सारे ये परिचय लेने पड़े, जिसके वजह से मेरी मम्मी और मेरे पापा इतने ये खुश हो रहे हैं जिससे कोई हद नहीं है.
सर्वप्रथम तर मला खूप छान वाटलं आहे आणि आभार मानावेसे वाटत आहेत स्वीटी मॅडम, झील प्रेझेंटचे, की त्यांनी ही खूप छान अ, संधी उपलब्ध करून दिली. आणि महिलांना हे सांगावंसं वाटतंय की प्लीज तुम्ही स्वतःची कलागुणांना वाव द्या. तुम तुमच्यात ज्या कला आहेत त्या बा- बाहेर आणा. तुम्हाला तुम्हाला ओळखता आला पाहिजे की तुमच्यात काय अ, कला आहे आणि त्याचा तुम्ही अ, प्रत्येक ठिकाणी फायदा करून घेतला पाहिजे. बस एवढंच सांगेल. Thank you so much.
Panchavati येथील मधुरा हॉल येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने घेण्यात आला आणि पुढेही या कार्यक्रमाचे असे आयोजन होत असतील आणि त्यात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा असेही आवाहन यावेळी स्विटी गोसावी यांच्याकडून करण्यात आले. Prakash Dhurve, Daksha police news, Nashik.